जनसामान्यांच्या प्रश्नांबद्दल अतीव तळमळ असणारे गृहमंत्री आर आर पाटील आपल्या प्रामाणिकपणामुळे आणि कठोर निर्णय क्षमतेमुळे कायदा आणि सुव्यवस्थेला एक दिशा मिळाली आहे. ग्रामीण महाराष्ट्रातील तरुणांपुढे आदर्श प्रतिमा निर्माण करण्यात आबांचा साधेपणाचा गुण लोकप्रिय झाला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची शान असलेल्या आर आर आबांना महाराष्ट्राचा सलाम.
टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूयात.
आबा, मी तुम्हाला साधारणपणे एकोणीसशे पंच्याऐंशी सालपासून ओळखतोय. तुम्ही सत्तेमध्ये होतात, विरोधी पक्षात होतात, पण आहे तसेच आहात.
जी,
गृहमंत्री असून सुद्धा तुम्ही असेच आहात, काहीही फरक झालेला नाही. याचं रहस्य काय आहे?
मी आहे तसाच राहिलो म्हणून तर इथं आहे. वेगळा वागलो असतो तर कदाचित मी इथं नसतो. पण मला सांगायला हवं की माझ्यासारखा एका छोट्या खेड्यातला महाराष्ट्र शासनाच्या रोजगार हमी योजनेमध्ये काम करून आपलं एल एल बी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलेला, फार झालं तर पंचायत समितीपर्यंत मजल मारू शकणारा एक कार्यकर्ता, पण आदरणीय पवार साहेबांच्यामुळं, माझ्या पक्षामुळं मी प्रदीर्घ काळ महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे, उपमुख्यमंत्री होतो, माझ्या पक्षाचा अध्यक्ष होतो. घडवणारी जनता असावी लागते, तसं वरदहस्त ठेवणारे नेते आणि पक्षही असावा लागतो आणि त्या दृष्टीने मी भाग्यवान आहे.
मी हा प्रश्न नंतर पवार साहेबांना विचारणार आहे, पण असं दिसतंय की पवार साहेबांचा विशेष लोभ आहे तुमच्यावर, याचं कारण काय आहे?
आता याचं उत्तर साहेबच चांगलं देऊ शकतील.
ठीक आहे, मी साहेबांकडे जाणार आहे, पण मला आबा हे सांगा की राजकारण काही बरं चाललंय असं लोक म्हणत नाहीयेत, म्हणजे हे तर सत्यच आहे. तुम्ही रोज माझा कार्यक्रम बघत असाल त्यामुळे हे सत्य तुम्हाला कळतच असेल. पण अशा वेळेला राजकारणात टिकून राहणं, ते सुद्धा एक चारित्र्यवान राजकारणी म्हणून टिकून राहणं, म्हणजे तुमच्यावर अशा प्रकारचे गंभीर आरोप अजून झालेले नाहीयेत, तुमची प्रतिमा स्वच्छ आहे, हे कसं जमवता तुम्ही? तुम्ही राजकारणाकडे कसं बघता आणि व्यवस्थेमध्ये राहून सुद्धा चांगलं काम करता येतं हे कसं साध्य करता?
खरं तर एखाद्या राजकारण्यांनी चांगलं राहण्यासाठी भोवताची परिस्थिती सुद्धा चांगली असावी लागते. सुदैवाने मी ज्या तालुक्यातनं आलोय तिथं देशाचा विचार करणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांची खूप मोठी परंपरा होती. आपण देशासाठी राज्यासाठी काही केलं पाहिजे ह्या विचारानं भारलेले कार्यकर्ते तिथंही खूप मोठ्या प्रमाणात होते. आणि मी पुन्हा एकदा याचं क्रेडिट माझ्या पक्षाला देईन, पवारसाहेबांना देईन. मी एकच सांगेन वेगळेपण की राष्ट्रवादीमध्ये तिकीट आणि संधी देताना जात आणि पैसा किती आहे हे प्रश्न आम्हाला कधीही विचारले गेले नाहीत, म्हणून तर माझ्यासारखा टिकून आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरेल.
आबा, हे अगदी खरं सांगताय?
मी एकशे एक टक्के खरं तर आपण एवढ्या चांगल्या व्यासपीठावर मला सन्मानित करताय, आज मला खोटं बोलण्याची काही आवश्यकता नाही.
अगदी बरोबर. मला मला पवार साहेबांकडे जायचंय, पण त्याआधी एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की तुम्ही राजकारणी म्हणून अपवादात्मक आहात, तुमच्यासारखं नसणाऱ्या राजकारण्यांना तुम्ही काय सांगाल?
आता खरं मी तर या व्यवस्थेमध्ये काम करताना स्वतःला चांगलं आणि दुसऱ्यांना वाईट का समजावं हा प्रश्न आहे. पण मीच आणखी चांगलं वागून थोडंसं तुमच्या सगळ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत तसा प्रयत्न करू नक्कीच मी करेन. पण मी आपल्याला एक विनंती करेन, राजकारणामध्ये सुद्धा काही चांगलं असतं हे तुम्ही बघायला सुरुवात केली, आता सुरुवात आहे, भविष्यात अनेक जण आपल्याला सुद्धा सापडतील.
Thank you very much. असे लोक सापडावेत अशी इच्छा आहे. पवार साहेब, असं सगळे म्हणतात असं आणि आमचाही समज आहे, आबांवर तुमचं खास